नमस्कार, मी योगेश कांबळे. मी एक ड्रायव्हर आहे. लहानपणापासूनच ड्रायव्हिंग क्षेत्रात आवड असल्यामुळे आज याच क्षेत्रात मी कार्यरत आहे आणि आवड असल्यामुळे सतत असं कुठंतरी वाटायचं आणि वाटतं अजूनही की या आपल्या ड्रायव्हर सारथी चालक मालक बांधवांसाठी नेहमी काहीतरी करावं किंवा यांच्या समस्या जाणून घ्याव्यात किंवा यांच्या अडीअडचणींना काहीतरी मार्ग मिळावा. याच अनुषंगाने सगळ्यात अगोदर टिकटॉकद्वारे मी लोकांसमोर आलो. उदंड असं प्रेम संपूर्ण महाराष्ट्रातनं मिळालं. ओन्ली ड्रायव्हर म्हणून एक मला ओळख मिळाली आणि याच माध्यमातून काही मदती करत गेलो. साखळी वाढत गेली, महाराष्ट्रातनं लोक जोडत गेले आणि या सर्व टीकटाॅक मित्रांचा एक ग्रुप बनवला आणि याच ग्रुपचं रूपांतर आता सारथी वाहतूक आघाडी असोसिएशन या संस्थेमध्ये झालं. मग आणखीन पॉवर वाढली. संस्थेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्ष मदत कार्य, सहकार्य चालू आहे. अनेक ड्रायव्हर बांधवांच्या समस्या आपण पुरेपूर सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि भरपूर सोडवल्यासुद्धा. तर एवढीच अपेक्षा आहे, जसं टिकटॉकच्या माध्यमातून काम केलं मी, मध्यंतरी व्हिडिओ वगैरे बनवत नव्हतो, सोशल मीडियावर नव्हतो. आता पुन्हा इंस्टाग्रामच्या माध्यमातून संपूर्ण ड्रायव्हर चालक मालक बांधवांच्या समोर येतोय. तर नक्कीच सारथीला कनेक्ट व्हा. वरती नंबर आहेत, या कुठल्याही नंबरवर संपर्क करा आणि ड्रायव्हर हिताच्या या कार्यामध्ये आपलाही सहभाग नोंदवा. धन्यवाद. ओन्ली ड्रायव्हर, जय सारथी.